Balasaheb Thackeray यांच्या 100व्या जयंतीनिमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलं. मुंबईतल्या रिगल सिनेमा समोरच्या Balasaheb Thackeray यांच्या पुतळ्याला ठाकरेंनी अभिवादन केलं आणि यावेळी Uddhav ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षाचे इतर मोठे नेते उपस्थित होते. 23 जानेवारी 1926 रोजी पुण्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा जन्म झाला. यंदाचं वर्ष हे Balasaheb Thackeray यांचं जन्मशताब्दी वर्ष असल्यामुळे तमाम शिवसैनिकांसाठी आणि मराठी माणसासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. Balasaheb Thackeray यांच्या 100व्या जयंतीनिमित्तानं Uddhav Thackeray यांच्यासहित आदित्य ठाकरे आणि इतर मोठ्या नेत्यांनी Balasaheb Thackeray यांना अभिवादन केलेलं आहे. रश्मी ठाकरे सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. या 100व्या जयंतीनिमित्तानं आज कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे.
Zee 24 Taas.